नमस्कार, मी डॉक्टर पवार, न्यायवैद्यक विशेषज्ञ, नाशिक. आज आपण पाहणार आहोत की Mediclaim जो आपण घेतलेला असतो तो बऱ्याचदा इन्शुरन्स कंपनीकडून नाकारला जातो आणि ती नाकारण्याची कारणं काय असतात हे आपण समजून घेणार आहोत. पहिलं महत्त्वाचं कारण हे आहे की तुम्ही ज्या रुग्णालयामध्ये दाखल होता ते एकतर ब्लॅकलिस्टेड, डी एम्पॅनल्ड किंवा एक्सक्लुजन लिस्टमध्ये असलेलं हॉस्पिटल असतं, त्यामुळं क्लेम नाकारला जातो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यावेळी तुम्ही सुरुवातीला रुग्णालयामध्ये दाखल होत असता त्यावेळी आधी OPD बेसिसवरती काय उपचार घेतलेले आहेत याची माहिती आपण इन्शुरन्स कंपनीला देत नाही किंवा रुग्णालयामध्ये दाखल झाल्यानंतर रुग्णाचे जे व्हायटल्स म्हणजे पल्स, BP आणि इतर फाइंडिंग्स ह्या सामान्य आहेत तर ॲडमिशनची त्या ठिकाणी आवश्यकता नाही असं इन्शुरन्स कंपनीकडून सांगितलं जातं आणि क्लेम रिजेक्ट होतो. तिसरा मुद्दा असा आहे की बऱ्याचदा काय होतं की एखाद्या हॉस्पिटलनी जे काही क्लिनिकल नोट्स, पेशंटचं रेकॉर्ड बनवलेलं आहे हे सिंगल हँडरायटिंगमध्ये येतं, त्यामुळे ते स्क्रिप्टेड एकाच माणसाने लिहिल्यासारखं आणि ते फॅब्रिकेटेड किंवा मिसरिप्रेझेंटेशन किंवा फ्रॉड करण्यासाठी म्हणून ते रेकॉर्ड बनवलेलं आहे असा समज त्या ठिकाणी इन्शुरन्स कंपनीचा होतो आणि ते रेकॉर्ड जे आहे ते नाकारलं जातं. तसंच बिलिंग पॅटर्नमध्ये बिल जर स्पेसिफिक इन्शुरन्स कंपनीने ठरवून दिलेल्या रेट्समध्ये नसेल आणि त्याची विभागणी व्यवस्थित केलेली नसेल किंवा बिलाचे सिरियल नंबर्स जे रिसीटचे आहेत ते उलटे पुलटे झाले तर क्लेम जो आहे तो नाकारला जाऊ शकतो, कारण फ्रॉड आणि मिसरिप्रेझेंटेशन त्यामध्ये दाखवलं जातं. अजून एक मुद्दा असा आहे की जे लॅबोरेटरीचे रिपोर्ट्स असतात त्याच्यावरती पॅथॉलॉजिस्टची सही नसेल किंवा लॅबोरेटरी रिपोर्ट जर सामान्य असतील आणि रुग्णाला आपण सेप्टिसिमिया आहे असं म्हणतोय परंतु त्याचा पांढऱ्या पेशी कमी झालेल्या नाही आहेत तर इतर सपोर्टिंग लॅब रिपोर्ट्स त्या ठिकाणी आपण सादर न केल्यामुळं यामध्ये ॲडमिशनची गरज नव्हती किंवा रुग्णाला प्रत्यक्ष तो आजारच नव्हता असं त्या ठिकाणी इन्शुरन्स कंपनीचा जो आहे तो समज होण्याची शक्यता असते आणि या गैरसमजुतीमधून तो क्लेम जो आहे तो नाकारला जातो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.